सरकारला वाटलं रामाच्या नावाने मतदान मिळेल, त्यांनी काही दिलेलं नाही.
बजेटमध्ये पण रामाचा उल्लेख झाला. झाला.
बजेटमध्ये पण उल्लेख केला ना राम.
अध्यक्ष भाषणामध्ये तीनदा केला.
सर, रेकॉर्ड होतंय.
हां,
ओके, चला, ऑल रेकॉर्ड, ऑल रोल.
आज पाऊस असल्यामुळे मुक्काम महाराष्ट्र सदन.
हो, फिरत बसण्यापेक्षा म्हणून सगळेच इथे आम्ही सेट करून.
सुरू करू. खुश राहू ना ते.
मला तर नाश्ता करू दिला नाही सर. मी नाश्त्याला बसलो होतो. मला म्हणले आत्ताच आत्ता या तुम्ही पहिले, 11च्या अगोदर पाहिजे. हे शिवाजीचे फोनवर फोन मला.
अच्छा.
मला शिवाजी नाश्ता देणार आता. शिवाजी नाश्ता देईल मला आता.
सगळं हो सर, माझा डबा देतो तुमच्याकडे काय.
ओके. सर, आज के अंतरिम अर्थसंकल्प आलेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
देशवासियांना फसवणारा अंतरिम अर्थसंकल्प आज या देशाच्या अर्थमंत्री यांनी सादर केलेला आहे आणि ह्या अर्थसंकल्पातून खूप काही मिळेल अशा पद्धतीची भाबडी आशा काही जणांची होती, परंतु त्या सर्वांचा भ्रमनिरास या अर्थसंकल्पाने करत असतानाच एक मात्र की शेतकऱ्यांच्या MSPचा उल्लेख अर्थसंकल्पामध्ये केला, परंतु MSP आम्ही देतोय असं त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही. वेगवेगळ्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या लागू केल्या जातात त्या सगळ्यांचं वाचन काल राष्ट्रपतीजींच्या भाषणामध्ये आणि आज अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये केवळ योजनांचं वाचन केलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा नाही, नोकरदारांना दिलासा नाही, करदात्यांना दिलासा नाही. पण एक मात्र आहे की जे कॉर्पोरेट सेक्टर आहेत ह्या देशातले त्यांना मात्र भरभरून टॅक्समध्ये दिलासा देण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. अगदी 30% 22% कॉर्पोरेट सेक्टरचा हा जो टॅक्स आहे तो कमी करण्याचं एकमेव काम या भाजपा सरकारने केलेलं आहे, केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे. बाकी सर्वांच्या तोंडाला पानं पुसली आहेत.
कशासाठी केलं असेल कॉर्पोरेट सेक्टरचा?
कॉर्पोरेट सेक्टरवरच हे केंद्र सरकार चालतंय. आत्ताचं भाजपाचं सरकार केवळ आणि केवळ अदानींसाठी चालतंय. त्यामुळे अदानींच्या सूचनेनुसार ज्या ज्या ठिकाणी टॅक्स रिडक्शन देण्याची गरज होती ते ते त्या ठिकाणी दिलं, बाकीच्यांना उडवून लावलं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जो निधी दिला जातो 6,000, त्याच्यामध्ये वाढ अपेक्षित होती शेतकऱ्यांसाठी हा आणि अपेक्षा होत्या की टॅक्स स्लॅबमध्ये बदल होतील. हा कुठलाही बदल करण्यात आलेला नाहीये. याची काय कारणं असतील?
खरं म्हणजे दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतं की अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट केलेलं आहे की पूर्वीपेक्षा टॅक्सेशनचं म्हणजे रिकव्हरी जी आहे ही ट्रिपल झालेली आहे, म्हणजे तिप्पट टॅक्स कलेक्शन वाढलेलं आहे केंद्र सरकारचं. असं असताना सर्व जे करदाते आहेत, खास करून सॅलरी पेअर जे आहेत त्यांना टॅक्समध्ये खूप मोठं रिडक्शन मिळेल अशा पद्धतीची एक आशा होती, पण त्याचकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना PM किसान निधी देत असताना फक्त जवळजवळ 11 कोटी शेतकऱ्यांना आपण PM किसान निधीचा फायदा देतो असं जाहीर केलेलं आहे. पण एकीकडे ती तिप्पट टॅक्स कलेक्शन होत असताना शेतकऱ्यांच्या PM किसानमध्ये वाढ करण्याची आवश्यकता होती, ते पण केलं नाही. MSPचा उल्लेख केला, पण MSP देशामध्ये कुठेही दिली जात नाही आहे. आणि हे सांगत असताना मात्र ज्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून लागू केल्या जातात त्याच्यामध्ये ज्या जलधनाची योजना आहे, म्हणजे पाणी पुरवठा, हर घर जल जल से पाणी, परंतु आज दुर्दैवाने जलजीवनच्या ज्या योजना आहेत संपूर्ण देशामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये सांगेन, ह्या जलजीवन योजनेकरता केंद्र सरकारकडून निधी मिळत नाही, त्यामुळे बऱ्याच योजना बंद पडलेल्या आहेत निधी अभावी. त्यामुळे ह्या देशातला टॅक्सपेयर भरभरून टॅक्स देतोय. GSTचा एवढा जाचक त्रास आहे टॅक्सपेयरना, जवळजवळ आर्थर रोडचा जो कारागृह आहे तो केवळ आणि केवळ GSTच्या त्या म्हणजे ज्यांना सरकारने गुन्हेगार ठरवलं अशा त्या गुन्हेगारांनी आर्थर रोड कारागृह भरून गेलेला आहे. पण त्या GSTच्या जाचक तरतुदीमधून या अर्थमंत्र्यांनी टॅक्सपेयरना कोणतीच सवलत दिलेली नाही आहे.
रामाचा उल्लेख झाला, मात्र राम भक्तांना या अर्थसंकल्पातून काही मिळालं नाही. एकीकडे अर्थसंकल्पात राम मंदिराचा उल्लेख होतो, मात्र देशभरातील राम भक्तांना सरकारच्या वतीने काही स्लॅबमध्ये असो किंवा शेतकरी असो यांना कोणतीही मदत मिळाली नाही.
रामनामाचा उल्लेख काल राष्ट्रपतींच्या भाषणामध्ये पण झाला, आज अर्थमंत्री महोदयांनी केला. केवळ आणि केवळ रामाच्या नावावर मतं मागवण्याचा धंदा, मतं मागण्याचा धंदा भारतीय जनता पक्ष करत असतानाच रेल्वे बजेटच्या बाबत सांगायचं झालं तर आज रामलल्लाचं दर्शन करण्यासाठी लाखोच्या संख्येने भारताच्या अनेक भागातून लोक जातात, परंतु काही वर्षापूर्वी म्हणजे कोरोना काळाच्या पूर्वी ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेच्या तिकिटामध्ये जी सवलत होती ती मात्र दुर्दैवाने आजही उठवली गेलेली नाही. वंदे भारतचा उल्लेख करत असताना वंदे भारतची सेवा अधिक गतिमान करत असताना त्या वंदे भारतमधून सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना तिकिटाच्या रकमेमध्ये सवलत देण्याची आवश्यकता होती, त्याकडे पण दुर्लक्ष केलं गेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. आम्ही कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये त्याचं विलिनीकरण करावं अशा पद्धतीची मागणी मी काही वर्षापासून माननीय रेल्वे मंत्री महोदयांकडे करतोय.
कर्नाटक सरकारने केलेली आहे, गोवा सरकारने ती मागणी केलेली आहे. परंतु महाराष्ट्रातल्या गद्दार सरकारने मात्र कोकण रेल्वेच्या या विलिनीकरणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे कोकण रेल्वेचा सुद्धा अंतर्भाव भारतीय रेल्वेमध्ये यावेळेला होऊ शकला नाही. आम्हाला आशा होती ती होईल, पण एकंदरीत सर्व देशवासियांच्या तोंडाला पानं फुसण्याच्या पलीकडे ह्या अर्थसंकल्पातून काही निष्पन्न झालेलं नाही.
शिवसेना पक्षप्रमुख रायगडच्या दौऱ्यावर आहेत, पण त्यापूर्वी सूर्यकांत दळवींनी पक्षाला रामराम केलेला आहे.
काय आता प्रत्येक अनेक काय राजकीय लोकांना बाजारात अनेक दुकानं निर्माण झालेली आहेत. ह्या दुकानात नाही मिळालं तर दुसऱ्या दुकानात जा, त्याच्यातलं ते सूर्यकांत दळवी, ज्या सूर्यकांत दळवींना शिवसेना पक्षाने 5-5 वेळेला आमदार केलं, अनेक मोठी पदं प्राप्त करून दिली, त्यांना अजूनही त्या राजकीय स्वार्थाची हौस सुटली नाही. आणि म्हणून उद्धवजींच्या रायगडच्या दौऱ्याचं निमित्त साधून त्यांनी जर शिवसेना पक्षाला जर त्याग केला असेल, यासारखं पापी कृत्य त्यांनी दुसरं कोणतं नाही.
फेसबुकसाठी लाईव्ह
ठीक आहे, माजी आमदार आहेत ना सर?
एक करो.
हा सर, माजी आमदार आहेत ना?
हो, माजी आमदार.
सर, उभे व्हा, उभे व्हा. फेसबुकसाठी करतो लाईव्ह, शिवसेना युट्यूबसाठी.
हां.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.